shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दहा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. संकष्टी चतुर्थीला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे विघ्न दूर करणाऱ्या श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी श्री गणेशाची भक्तिभावाने आराधना प्रार्थना केली जाते. यामुळे मुलांसाठी दीर्घ आयुष्य आणि आनंद तसेच समृद्धी मिळत असते. ऑक्टोबर महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला वक्रतुंड संकट चतुर्थीच्या नावाने ओळखली जाते. हे व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व त्रास, दुःख, अडचणी दूर होऊन सर्व मनोकामना या पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार संकट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून शक्य असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालणार आहेत.
गणपती बाप्पा हे विघ्न, संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला बाप्पाच्या कृपेने शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घराला दोष लागलेले असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये वाद विवाद, कटकटी जी आहे तर ती होत असते. आणि म्हणून आज चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय जर केला तर या उपायाने तुमच्या घरात असणारी सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जातील आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, जेणेकरून घरातील वादविवाद जो आहे तर तो दूर होईल. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नाही, सतत आजारपण आहे, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही सदस्याची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, आपली प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की आज संध्याकाळी करू शकता. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत आणि जो व्यक्ती या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करतो किंवा काही उपाय करतो तेव्हा विघ्नहर्ता त्या व्यक्तीचे सर्व संकट, विघ्न जे आहे तर ते हिरावून घेत असतात. आणि म्हणून आज संध्याकाळी जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने गणपती बाप्पा, सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात, तसेच घरामध्ये एक शुद्ध पवित्र वातावरण निर्माण होते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती या दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असे आपल्या vastushasra मध्ये सांगितले आहेत. ज्या प्रकारे कापूर जळाल्यानंतर न कापुराचा एक अंशही शिल्लक राहत नाही, तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती किंवा इडापिडा जी आहे तर ती शिल्लक राहत नाही, आपलं संपूर्ण घर हे पवित्र होत असते. एवढेच नाही तर हा उपाय घरात केल्याने घरातील व्यक्तींमध्ये असणारा अहंकार, नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा या उपायाने नष्ट होते. कापुरासोबत ही वस्तू घरात जाळल्याने सर्व आर्थिक संकट दूर होतात, घरात सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे.
जे सुकं खोबरं असतं तर त्याचा एक तुकडा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही अख्खी खोबऱ्याची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. खोबऱ्याच्या वाटीवरचा जो पांढरा भाग असतो तर त्यावर आपल्याला ह्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. सोबतच दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत. लवंग आणि हिरवी वेलची ही घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून आपल्या घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. म्हणून या दोन वस्तू तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती कापुरासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरून तुम्हाला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या तुम्हाला उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला तो खोबऱ्याचा तुकडा खायचा नाहीत, सरळ तो तुम्हाला कचऱ्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपल्या घरात असणारी सर्व अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित झालेली असते आणि म्हणून ते खोबरं न खाता तुम्हाला बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. उपाय हा खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावी आहे. जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने केला तर नक्कीच गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या घरात असणाऱ्या सर्व समस्या, वाईट गोष्टींचा नाश होऊन आपल्या कुटुंबाची भरभराट होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, सकाळ संध्याकाळ दोघांमध्ये वाद होत असतील तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो करायचा आहे. तर तुम्हाला आज चतुर्थीला रात्री झोपताना नवरा आणि बायको या दोघांनी मिळून आपल्या उशीखाली एक एक लवंग ठेवायचे आहेत, अखंड फुलाची लवंग ठेवायचे आहेत, रात्रभर उशीखालीच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचं, त्या दोन लवंग घ्यायच्या, दोन कापूरवड्या घ्यायच्या आणि ते तुम्हाला प्रज्वलित करून गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमच्या सुखी संसारासाठी दोघांमध्ये ज्या काही समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे.
तसेच जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, असं होतं ना की आपल्या घरामध्ये आज पन्नास हजार रुपये येतात आणि दुसऱ्या दिवशी अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. जिथे आपण एक रुपये कमावतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात. अशा जर आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये रात्री झोपण्यापूर्वी दोन कापूरवड्या जाळायच्या आहेत. लवंग जाळण्याची गरज नाही, फक्त दोन कापूरवड्या तुम्हाला दररोज तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहेत. रात्री जेव्हा आपण आपलं स्वयंपाकघर आवरून झोपायला जातो तेव्हा तुम्हाला तुमचं स्वयंपाकघर आवरल्यानंतर ना दोन कापूरवड्या या चांदीच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला जाळायच्या आहेत. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करून पहा, शंभर टक्के तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहे तर त्या दूर होतील. त्याचबरोबर आज करवा चौथ सुद्धा आहेत आणि हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून तुम्हाला आज संध्याकाळी तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. शुक्रवार आहे, लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी जर आपण तुळशीपाशी तुपाचा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील दरिद्रता ही दूर होत असते. म्हणून तिथे एक दिवा हा तुम्हाला नक्की लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज चतुर्थीला करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हे उपाय करू नये. बाकी इतर कोणीही हे उपाय जे आहे तर ते करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.